तर नमस्कार मैत्रिणींनो, मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, मी आज तुम्हाला म्हणजे दोन दिवस झाले माझे व्हिडिओ जे आहे ते का आले नाही, तर खूप साऱ्या जणी वाट पाहत असतील, तर त्याबद्दल सॉरी बरं का, मी दोन दिवस झाले व्हिडिओ अपलोड केलेले नाहीत. ह्याचा मी जो विअर केलेला ब्लाऊज आहे त्याचा कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, पाहिला नसेल तर तो तुम्ही जाऊन पाहायचा आहे. त्यानंतर मी हे जे ब्लाऊज आहे एकदमच एकाच कस्टमरची ब्लाऊज मी कशा पद्धतीने चार तीन चार ब्लाऊज कट करते ते तुम्हाला आज सविस्तर अशी माहिती देणार आहे. तर थोडंसं मी दोन दिवस बाहेर गेलेले होते, कारण साड्या नागपंचमी आलेली आहे, साड्या वगैरे खरेदी करायची होती विक्रीसाठी, त्याच्यामुळे गेले होते. तर ते त्याच्यामुळे दोन दिवस व्हिडिओ आलेले नाही. तर आज आपण हा ब्लाऊज जे आहे ते कशा पद्धतीने कट करायचे आहे ते तुम्हाला इथं सांगणार आहे. हे ब्लाऊज मी कट केलेले आहेत, तर याचा कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला पुढे दिसणार आहे, त्यासाठी नक्की पहा. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तुम्ही ब्लाऊज शिव शिवत असाल किंवा कस्टमरचे ब्लाऊज कट करीत असाल तर माझी जी टिप्स आहे, मी कशा पद्धतीने एकाच कस्टमरची ब्लाऊज जर दोन चार असतील तर त्यावेळेस मी कशा पद्धतीने कट करते तर ते तुम्हाला आज मी डेमो दाखवणार आहे. तर इथे पाहू शकतात हे जे आहे ती ब्लाऊज पीस आहे, चार ब्लाऊज पीस आहेत, पण एक ब्लाऊज पीस जो आहे याचा अस्तर छोटं पडत आहे, त्यांनी दिलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना विचारून मी हे अस्तर जे याचं मी माझ्यापासलं वापरणार आहे, पण सध्या मी हे साईडला ठेवणार आहे. आता आपण हे तीन ब्लाऊज जे आहेत ते याचे अस्तर एकदमच कट करून घेणार आहेत आणि हे ब्लाऊज पीसही स्टेप बाय स्टेप तुम्हाला पुढे व्हिडिओ पूर्ण पाहिल्याच्या नंतर समजणार आहे की कशा पद्धतीने मी कट केलेला आहे. आता हा एक आहे, हा एक आहे, हा एक आहे, तीन ब्लाऊज पीस आहेत. हा मापाचा ब्लाऊज आहे आणि इथे मी घेतलेला आहे आपले जी रेडीमेड ब्लाऊज पेपर कटिंग मी देत असते तुम्हाला तेच घेतलेलं आहे, त्याचा सेट घेतलेला आहे मी. तर त्याचा सेटमधले मी पॅटर्न काढून कशा पद्धतीने अगदी तुमचं काम जे आहे ते पाच दहा मिनिटात कसं होऊ शकन हे तुम्हाला दाखवणार आहे. तर पाहू शकतात इथे मी हा कस्टमरचा मापाचा ब्लाऊज आहे. तर आता याच्यावरून आपल्याला काय करायचं आहे, छातीचा चौथा भाग जो आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात इथे दहा भरत आहे. आता आपण ह्याची कंबर जी आहे ती मोजून घेणार आहे, पूर्ण कंबर जी आहे ती मोजायची आहे आपल्याला. तर हे पहा चौतीस भरत आहे, पण हा जो ब्लाऊज आहे तो ब्लाऊज अडोतीस छातीचा आहे, कारण चौतीस साईज मध्ये आणि चाळीस मध्ये सहा इंचाचा फरक पडत आहे. शक्यतो दोन किंवा चार इंचाचा फरक पडला पाहिजे. तर या ब्लाऊजचा पाठीमागलचा भाग जो आहे तो कमी आहे आणि हा पुढचा जो भाग आहे तो जास्त आहे. तर पाहू शकता तुम्हाला तेही दाखवते. तर हा जो पाठीचा जो भाग आहे तो किती कमी आहे आणि हा पुढचा जो आहे तो जास्त आहे. तर पाहू शकतात अशा पद्धतीने या पद्धतीने तुमचे प्रॉब्लेम जे आहे ती येत असतात. तर याची जर चार फोल्ड केलं तर घडी आहे ती आपली कमी जास्त या पद्धतीने होणार आहे. तर आपल्याला ह्या कमरेची जी बाजू आहे ती चारही बाजू आपल्या सेम आल्या पाहिजेत कुठल्याही ब्लाऊजच्या. तर मी या पद्धतीने आता इथे कटोरी मोठी आहे, त्यांची कटोरी मोठी आहे असू द्या, कटोरी मोठी राहिली तरी चालते. आपण अडोतीसच्या ऐवजी चाळीसची कटोरी वापरायची ज्यावेळेस आपली फिगरमध्ये जास्त असेल त्यावेळेस, आणि शक्यतो साईजनुसार कटोरी वापरायची आहे. पण शक्य कटोरी जर मोठी असेल महिलांची तर त्यावेळेस तुम्ही छोटी साईज अडोतीस असेल तर चाळीसची कटोरी वापरायची आहे, चाळीसची साईज असेल तर बेचाळीसची कटोरी वापरायची आहे, किंवा ती कटोरी कमी असेल त्यावेळेस आपल्याला अडोतीस आहे तर छत्तीसची वापरायची आहे, कमी असेल त्यावेळेस, जास्त असेल त्यावेळेस तुम्हाला चाळीसची वापरायची आहे. आणि मिडियम आहे तशी जर असेल साईजनुसार तर ती आपल्याला तीस ठेवायची आहे, जसे की आपली साईजचे अडोतीस आहे तीस ठेवायचे आहे. तर या सर्व गोष्टी तुम्ही व्यवस्थित अशा पाहायच्या आहेत, जेणेकरून छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही लक्ष देऊन पाहिल्या तर तुमचे खूप सारे प्रश्न सुटतील अशी अपेक्षा करते. तर चला मैत्रिणींनो, व्हिडिओला सुरुवात करू. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याकडे ब्लाऊज जे आहे ती तयार पेपर पॅटर्न अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला ऑर्डर करायची असेल तर घरपोच तुमच्या शिपिंग याची शिपिंग चार्ज वगैरे किंवा जी काही माहिती आहे ती तुम्हाला व्हॉट्सअपला मिळून जाणार आहे. आणि आपले पार्सल स्पीड पोस्टाने तुमच्या घरपोच ऑल महाराष्ट्रात आपले पार्सल जात आहेत. तुम्हालाही ऑर्डर करायची असेल तर नक्की व्हॉट्सअपला तुम्ही माहिती याची घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला आपल्याकडे तीन प्रकारचा पेपर आहे, कार्ड सीट, आर्ट पेपर आणि प्लॅस्टिकचा पेपर, हे तीन प्रकारचे आहेत. तर त्याची प्राइस किती आहे, किती साईजची किती प्राइस आहे, हे सर्व तुम्हाला डिटेलमध्ये तिथे माहिती मिळून जाणार आहे. व्हॉट्सअपला फक्त तुम्ही मेसेज करायचा आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला एका साईजमध्ये सहा पॅटर्न येणार आहेत. आता इथे मी सहा घेतलेले आहेत काढून. हा आहे पाटीचा अडोतीसचा भाग, हा आहे लांबाई, ही आहे साईड पीस, ही आहे क्रॉस पट्टी आणि ही आहे कटोरी. आणि हाफ बाही जे आहे ते आपण काढले नाही, कारण या ब्लाऊजची आपल्याला हाफ बाही करायची नाही, तर हाफ बाही ही येते साईजनुसार. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार साईज किती पाहिजे, पाच पाहिजे असतील तर पाचही ऑर्डर करू शकतात, सहा पाहिजे असतील तर सहाही ऑर्डर करू शकतात, किंवा तुम्हाला पूर्ण सेट पाहिजे आहे अकरा साईज टोटल तर तेही तुम्ही ऑर्डर करू शकता. तर या सर्व तुम्हाला माहिती मी दिलेली आहे. तर चला मैत्रिणींनो, आपण व्हिडिओला सुरुवात करू. आता इथे पाहू शकतात हा मी पॅटर्न साईडला ठेवून देणार आहे आणि आपल्याला हा जो अस्तर आहे तो मी आता हा डबल अस्तर घेतलेला आहे, खूप मोठा आहे हा, तीन मीटर आहे, कारण मी एकदमच अस्तर जे आहे ती कस्टमरची ब्लाऊज जर असतील तर त्यावेळेस मी एकदम आणून ठेवत असते. तर पाहू शकतात अशा रीतीने आपल्याला हे अस्तर जे आहे ते ठेवून घ्यायचे आहेत एकावर एक. हे मी तीन अस्तर ठेवून घेतलेले आहेत, पाहू शकतात अशा पद्धतीने. तर मी माझे कस्टमरची जी कामे आहेत ते अशाच रीतीने करत असते नेहमी, तुम्ही याच पद्धतीने नक्की करा.
तर आता हे ठेवलेलं आहे. आता आपल्याला पाठीचा भाग ठेवायचा आहे या साईडने, ओपन बाजू पुढच्या साईडने, बंद बाजू आपल्याकडच्या साईडने. आता आपल्याला ब्लाऊजवरून मापे घ्यायचे आहेत. तर मेन एक दोन मापेच फक्त आपल्याला घ्यायचे आहेत. तर हा पाठीमागलचा जो भाग आहे तो आपल्याला उंची जी आहे ती चेक करायची आहे. तर या ब्लाऊजची तयार उंची आहे तेरा. किती आहे? तेरा. आपण पॅटर्नची उंची चेक करून पाहायची आहे. तर हे पहा, हे आहे तेरा प्लस एक इंच, चौदाची आपली पॅटर्नची उंची आहे परफेक्ट अशी. याच्यात कमी जास्त आपल्याला करायचं नाहीये. आता आहे असं आपण हे आखून घेणार आहेत खालच्या साईडने. हे पहा, अशा पद्धतीने आपण हे आखून घेतलेलं आहे. आता आपल्याला या साईडने आहे असाच ठेवून व्यवस्थित असा पूर्ण ही जी साईड आहे ते आखून घ्यायची आहे. हे पहा, आखून घेतली. आता आपल्याला पाठीमागील गळ्याची उंची जी आहे ती चेक करायची आहे. पाठीचा जो भाग आहे, पाठीमागलची जी पट्टी आहे ती घ्यायची आहे. इथे मार्क करायचा आहे. शिलाईसाठी आपल्याला एक्स्ट्रा जो भाग लागणार आहे तो घ्यायचा आहे. आणि तसं समजत नसेल तुम्हाला तर तुम्ही या पद्धतीने असा पाठीचा भाग ठेवायचा आहे आणि याच पद्धतीने तुम्ही बाही पाठीमागलच्या गळ्याची उंची जी आहे ती चेक करून घ्यायची आहे. तर इथे पहा साडेआठ भरत आहे, साडेआठ. तर इथे आपल्याला पूर्ण हे पहा साडेआठ इथलं आपल्याला आलेलं आहे. तर आता आपल्याला हा पॅटर्न वर सरकून घ्यायचा आहे साडेआठ पाशी आणि आपल्याला गोल गळा जो आहे तो व्यवस्थित असा हे पहा आखून घेतलेला आहे. अशा रीतीने आपण आखून घेतलेला आहे. आता साईड पीस घ्यायचा आहे आपल्याला. साईड पीस आपल्याला या साईडने ठेवून घ्यायचा आहे. हे पहा, म्हणजे तुमचा वेळही वाचतो आणि चार चार वेळेस तुम्हाला ब्लाऊजचे मापे टाकायची गरज लागणार नाही आणि वेळ वाचतो. त्यानंतर तुमचं कामही फास्ट होतं आणि अगदी तुम्ही एकदमच तीन चार ब्लाऊज कट करून घेऊ शकतात. हा झाला आपला साईड पीस. त्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे कटोरी. आता इथे पहा मी दोन कटोरे घेतलेले आहेत. अडोतीसची आहे ती ही आहे आणि चाळीसची आपण ही घेतलेली, कारण या कटोरी थोडा जास्त कटोरी मोठी आहे याची, त्यांची फिगरमध्ये जास्त आहे त्यासाठी. तर हे पहा सहाची सव्वा सहाची आहे, तर सव्वा सहाची न करता आपण सहाची करणार आहे. योग्य कटोरी आहे सहाची. तर आता इथे आपण व्यवस्थित अशी ठेवून घ्यायची आहे आणि या साईडला आपल्याला बाही जी आहे ती ठेवून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला बाहीला नंतर आपल्याला जॉईंट द्यायचे आहे.
आता या पॅटर्नची आपल्याला बाही किती आहे ती चेक करायची आहे. तर साडेनऊ प्लस एक इंच साडेदहाची आहे. आता कस्टमरच्या ब्लाऊजची पाहायची आहे. तर कस्टमरच्या ब्लाऊजची दहा आहे, म्हणजे आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायचं आहे खालच्या साईडने. कुठल्या साईडने घेतलेला आहे आपण, खालच्या साईडने आपण वाढवून घेतलेला आहे अर्धा इंच आणि आहे असा हे मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपण मार्किंग केलेलं आहे. आता आपल्याला या राहिलेल्या कपड्यात कटोरी जी आहे ती ठेवून घ्यायची आहे. अगोदर आपण खालच्या साईडने कटोरी आखून घेणार आहे. सिंगल कटोरीपासून आपण डबल कटोरी काढणार आहे. अशीच कटोरी आपण वर सरकवून घेणार आहेत अर्धा इंच, म्हणजे आपल्याला मधला टक्स पॉईंट जो आहे तो घेण्यासाठी, आणि इथून असा व्यवस्थित असा आकार जो आहे तो देऊन घ्यायचा आहे. तर हे पहा, या पद्धतीने आपण कटोरी जी आहे ती आखून घेतलेली आहे. ओके, आता आपल्याला राहिलेला आहे क्रॉस पट्टी. आता क्रॉस पट्टी आपल्याला इथे निघू शकते. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण क्रॉस पट्टी ही आखून घेतलेली आहे. पाहू शकता, तर अगदी ऐंशी सेंटीमीटर मध्ये तुम्ही लांब बाही ही कट करून घेऊ शकता. आता हे व्यवस्थित असे आपण जे ठेवलेले पार्ट आहेत तर हे चेक करायचे आहेत. या पद्धतीने आपण चेक केलेले आहेत. तर आता हे आपण पूर्ण कट करून घेणार आहे. आता पुढील गळा, पुढील गळा शक्यतो साडेपाचचाच राहतो प्रत्येक महिलाचा, कमी असेल तर त्यावेळेस तुम्ही कमी जास्त करू शकता. आता इथे चार आहे तर आपण चार कटोरी जिथे जॉईंट केलेली आहे आपले तिथपर्यंत चार आहे. चार प्लस दीड इंच आपण हा जो भाग आहे तो दीड इंच एक्स्ट्रा घेत असतात. तर आता इथं चारचा इथं आला, आपल्याला शिलाई शोल्डरसाठी किती लागणार आहे ती आला, आणि कटोरी कटोरी जॉईंट करण्यासाठी जो भाग लागणार आहे अर्धा इंच तोही आपला आलेला आहे. आता हे पूर्ण पार्ट जे आहे मी कट करून घेणार आहे.
तर हे झालेलं आहे. आता आपण ब्लाऊज मेन जे ब्लाऊज आहे ते कट करून घेणार आहे. एक एक करून आपण हे तिन्ही ब्लाऊज जे आहे ते कट करून घेणार आहे.
तर या पद्धतीने हे तीन ब्लाऊज मी तुमच्यासमोर कट केलेले आहेत मैत्रिणींनो. आणि हा कस्टमरचे ब्लाऊज जे आहेत ते मला तयार करायचे आहेत. तर अशा पद्धतीने मी कामाचं नियोजन आहे तर या पद्धतीने करत असते. भरपूर सारे कस्टमर असतील तर त्यावेळेस मी अशा पद्धतीने या पॅटर्नवरून ब्लाऊज कट करत असते आणि ब्लाऊज जे आहे ते फास्टमध्ये आपले होत असतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझ्या कामाची पद्धत आवडली असेल किंवा तुम्हाला ब्लाऊज पेपर कटिंग ब्लाऊज जे आहे ती कटिंग करायची जर पद्धत आवडली असली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि ब्लाऊजबद्दलची काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे विचारू शकता. चला तर मैत्रिणींनो, भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.